अंबाजोगाई तालुक्यातील सेलूअंबा या ठिकाणी शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी इंजिनियर गणेश लिंबराज औताडे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य असं आरोग्य तपासणी शिबिर, मोफत औषधी वाटप तसंच आरोग्य आधार कार्ड नोंदणी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हनुमान मंदिर सेलूअंबा या ठिकाणी करण्यात आले. या शिबिरात सेलूअंबा गावासह परिसरातील शेकडो महिला, माता भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांनी सहभाग घेतला. या शिबिराच्या आयोजनाबद्दल शेलू आंब्याचे भूमिपुत्र व सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर गणेश औताडे पाटील यांचं आभार मानलं. यावेळी गणेश औताडे यांनी आपण सामाजिक चळवळीत या आधीही कार्यरत होतो आणि यापुढेही असेच विविध समाज उपयोगी उपक्रम घेत राहू आणि रुग्णांची निस्वार्थीपणे सेवा सातत्यानं करीत राहू अशी ग्वाही दिली. या शिबिरात तज्ज्ञ doctor Sachin Sate, doctor Ajay Ohal, doctor P. P. Deshpande, doctor Balasaheb Hake तसंच आरोग्य सेवक राहुल देवकर व मेडिकल स्टाफ मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस आयचे बीड जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख माकेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या बीड जिल्हाध्यक्षा संजीवनीताई देशमुख, रिपाई मराठवाडा संघटक अम्रपालीताई गजेशिव, ज्येष्ठ शिवसेना नेते मदनलाल परदेसी, वाघाळा सोसायटीचे चेअरमन कल्याणराव भगत, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ईश्वर शिंदे, युवा नेते अमर शिंदे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल चव्हाण, शिवसेनेचे शहर प्रमुख ऋषिकेश अण्णासाहेब लोमटे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. तसंच गावातील भारत अवताडे, सुंदर अवताडे, अंकुश जाधव पाटील, दिगंबर अवताडे, लिंबराज अवताडे, अनिल अवताडे, सुनील घाडगे, शिवाजी अवताडे, संदीप अवताडे, शंकर गांजकर, साहेबराव गांजकर, कल्याण देशमुख, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रसंगी इंजिनियर गणेश अवताडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मान्यवरांनी शुभेच्छा देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन केलं. अवताडे यांनी सांगितलं की यापुढेही गावात आपण असे विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन रुग्णांची सेवा करू. मोठमोठ्या व अवघड शस्त्रक्रिया मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून मोफत करून देण्यासाठी प्रयत्न करू. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. यापुढेही आम्ही सदैव तत्पर राहू. आपल्या अनमोल सहकार्याबद्दल आणि प्रचंड प्रतिसादाबद्दल आपण सदैव आभारी आहोत, असं युवा नेते इंजिनियर गणेश अवताडे पाटील यांनी उपस्थितांना सांगितलं. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्तेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
नमस्कार, तर मी गणेश लिंबराज अवताडे, राहणार सेलूअंबा. तर आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी ज्या गावात जन्म झाला, जे माझे गाव कर्मभूमी सेलूअंबा गावात वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषध उपचार वाटप तसेच आरोग्य आधार कार्ड नोंदणी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. तर महिला, पुरुष, लहान युवक, ज्येष्ठ यांनी भरभरून असा हा कार्यक्रमात प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी काँग्रेस जिल्हा कमिटीचे जिल्हा अध्यक्ष राजसाहेबजी देशमुख, तसेच राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष संजीवनीताई देशमुख, तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस बीड जिल्हा अध्यक्ष अमोल भैया चव्हाण, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चे ज्येष्ठ नेते तसेच आमचे मार्गदर्शक मदनलालजी परदेशी, तसेच तालुक्यातील विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, तसेच या ठिकाणी डॉक्टर सचिन चाटे साहेब, डॉक्टर PP Deshpande साहेब, तसेच डॉक्टर अजय ओव्हाळ साहेब, तसेच डॉक्टर बाळासाहेब हाके साहेब आणि पंचक्रोशीतल्या मित्रपरिवार, तसेच माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या गावातील सर्व युवक मित्रांनी, आमच्या बंधूंनी, आमच्या सर्व कुटुंबातील व्यक्तींनी जो वेळ काढून हा कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार व्यक्त करतो की असेच आपण यापुढेही सुद्धा विविध उपचारावर, आरोग्य विषयावर आपल्या गावात हे जनजागरण शिबिर घेत राहू आणि आपल्या गोरगरीब जनतेची, आपल्या सर्वांची सेवा करत राहू. धन्यवाद.
आज या सेलूअंबा गावामध्ये युवा नेते गणेश औताडे यांनी जो वाढदिवस साजरा केला, हा या पंचक्रोशी भागातील वाढदिवस करणाऱ्याला एक मेसेज आहे की जर आपला वाढदिवस करीत असताना की एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करणे किंवा कुठंतरी गोव्याला, मुंबईला टूरवर जाणे ते न करता यांनी आपल्या गावातल्या सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य तपासणी करून त्यांना कोणता आजार आहे, काय गोळ्या आहे, औषधं हे मोफत या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्याबद्दल त्यांचे म्हणावं तेवढे कौतुक कमीच आहे. आणि या ठिकाणी ह्यांनी जो उपक्रम केला, ह्या उपक्रम प्रत्येकाने जर असं जर ठरवलं की आपण आपला वाढदिवस आपल्या गावकऱ्यामध्ये, आपल्या समाजामध्ये करून आपल्या गावातील नागरिकांना त्याच्या सुविधा मिळवून देण्याचा जो उपक्रम आहे, एक सामाजिक कार्य आहे. आणि हे कार्य म्हणजे सामाजिक कार्य हे छोटं कार्य नाही. असेच कार्य जर सगळ्यांनी केले तर ग्रामीण भागातील जो आजारपणाचा जो टक्का जो वाढलेला आहे तो निश्चितच कमी होईल. आणि परत एकदा मी गणेश औताडे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन असंच त्यांचे याच्यामध्ये यश प्राप्ती हो आणि त्यांच्या कार्यातून सर्वसामान्यांचा ना लाभ मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे परममित्र, आमचे दिलदार व्यक्तिमत्व, सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे, सगळ्यांप्रती प्रेम आदर मनात बाळगणारे आमचे गणेश भाई आवताडे यांचा आज जन्मदिवस. ह्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी कुठं काही पार्टी वगैरे न करता किंवा कुणाला काही मोठा बडेजाव न, कुठलं काही वाटप बिटप न करता त्यांनी एक गावातल्या वृद्ध लोकांसाठी किंवा गावातले जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. ह्या आरोग्य शिबिरात मी गणेश आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त एकच सांगू इच्छितो की आज गणेशने मला बोलवण्याचं कारण मित्र तर आहेच मी, पण त्याचसोबत मी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा बीड जिल्हा प्रमुख आहे, तसेच अंबाजोगाई शहर प्रमुख आहे. तरी मी गणेश आवताडेच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेलूअंबा येथील सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी मी काम करतो, तर आपल्या कुणाला जरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून काय मदत हवी असेल तर कधी संपर्क करावा. आपण 1 लाख रुपयापर्यंत ही मदत करतो. प्रायव्हेट दवाखान्यात जो खर्च येतो, आता आपल्या इथं आपण वरच्या दवाखान्यात गेलं की डॉक्टर म्हणतात लातूरला हलवावं लागेल, मग लातूरला आपण सह्याद्रीत जातो, विवेकानंदमध्ये जातो, परत बरेच दवाखाने आहेत, ते लातूरचे सगळे दवाखाने हे CM पॅनलला अटॅच आहेत. मग तिथं जो खर्च येतो 3-4 लाख, त्या त्या खर्चापैकी आपण 1 लाख रुपये मदत हे महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मुख्यमंत्री सहाय्यता कक्षातून आपण करतो. तसेच आपण आत्ताच एक जयपूर फूट शिबिर घेतलं, त्यात 102 रुग्णांना आपण ज्या लोकांना हात नाहीत पाय नाहीत अशा लोकांना आपण कृत्रिम हात पाय बसवून दिले. तर असा हा आरोग्याचा महायज्ञ हा कुणा ना कुणाच्या तरी माध्यमातून हा चालला पाहिजे, एवढीच आशा मी इथं व्यक्त करतो. कारण शिक्षण, आरोग्य हे हे देशाचं आपली उंची वाढवत असते, देशाचं भवितव्य हे निश्चित करत असतं. त्यामुळं आपण सर्वजणांनी गणेश आवताडेच्या वाढदिवसानिमित्त जो चांगला उपक्रम घेतला तुमच्या मित्रपरिवारानं, त्याचा मी विशेष कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.